रस्ता पुढे सुरू आहे का फक्त एवढीच विचारणा केली असता एका तरुणावर कोयत्यानं हल्ला झाल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्वेत घडली आहे. धीरज जावळे असं गंभीर जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात कोळसेवाडी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून 2 आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.
कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे काल रात्री 1 वाजताच्या सुमारास तक्रारदार तेजस बराडे यांच्या तक्रारीवरून 3 इसमांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 109 जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. तक्रारदार तेजस बराडे व त्याचे मित्र धीरज जावळे असे दोघे मोटरसायकलवरून मित्राला भेटण्यासाठी जात होते. त्यांच्या समोरून एका मोटरसायकलवर तिघेजण तरुण आले. तक्रारदाराने त्यांना समोर रस्ता चालू आहे का अशी विचारपूस केली असता समोरून आलेल्या तिघांनी त्यांना शिवीगाळ केली. शिवीगाळ का केली असं तक्रारदारांनी विचारले असता आरोपींनी त्यांना तिघांनी मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यातील एका आरोपीने तक्रारदाराचा मित्र धीरज जावळे याच्या डोक्यात लोखंडी कोयता मारून त्यास गंभीर दुखापत केलेली आहे. सदर जखमी इसम गुरुप्रीत हॉस्पिटल विजयनगर या ठिकाणी ॲडमिट आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे गणेश शेवाळे यास अटक केलेली आहे. त्याच्याकडून सदर हत्यार देखील जप्त केलेला आहे. गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल देखील जप्त करण्यात आलेली आहे. उर्वरित 2 फरार आरोपी यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे.
माझं नाव तेजस बराडे. काल रात्री एक घटना झाली माझ्या मित्रासोबत आणि माझ्यासोबत. आम्ही रस्त्याने जात असताना पाच बंगले एक रोड आहे तिथे वर, तिथे जात असताना रस्ता खोदला होता. तर रस्ता खोदल्यामुळे आम्ही तिथे थांबलो. समोरनं एक गाडी येत होती. त्या गाडीला आम्ही विचारण्यासाठी थांबलो की समोरून रस्ता आहे का गाडी जायला. तर त्या मुलांनी, त्या गाडीवरती 3 मुलं होते, त्या मुलांनी शिवीगाळी करत आम्हाला मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये माझ्या मित्राच्या डोक्यावरती कोयत्याने हल्ला केला. नशिबाने मी तो कोयता त्यांच्याकडून घेतला आणि पोलिसांकडे एका आरोपीला जमा केला.
कोण होते लोक?
काही अंदाज नाही आहे.